झूमधला दिवस सुरू झाला. वेदनांच्या नजरेतून तिनं किलकिलं पाहिलं. त्याची धिप्पाड काळी आकृती आवाराच्या टोकाशी उभी होती. खूर मधूनच आपटत, मधूनच गवत खात, मधूनच तोंड वर करत. धिप्पाड काळा माजोर. तो तिथं का उभा होता हे तिला कळत होतं. कण्हत विव्हळत असतानाही तिचं चांगलं लक्ष होतं. तिचा दिवस रात्रीच सुरू झाला होता. पहिली चमक अपरात्रीच लक्कन येऊन गेली. ती धडपडत उठली. आवाराचा अगदी कोपरा तिनं शोधला. बाजूचा आधार. तिथं त्याला पाठीमागून अवचित येता येणार नाही. आपली शिंग खाली करून जमीन उकरत, सगळं उद्ध्वस्त करत, सगळं सुख आनंद आपल्या शिंगावर घेऊन त्याच्या चिंधड्या करत त्याला येता येणार नाही. फक्त समोरून येईल तो.
मी नर आहे नर, उद्धटपणे तो दाखवत होता. भोवताली शंभर माद्यांचा कळपनी मध्ये आपण उभे आहोत असं त्याची ऐट सांगत होती. इथं मात्र वीसच माद्या होत्या, पण त्याची ऐट कमी नव्हती. आवारातल्या आवारात तो त्यांना धडकवत होता, त्यांच्या पुढे पुढे राहत होता. नेहमी तो देखील कुंपणाशी जाऊन तारा हुंगत असे. आज तोही ती बंधनं विसरला होता. त्याचं लक्ष त्या मादीप्रमाणेच अधिक महत्वाच्या गोष्टीकडे लागलं होतं. ती कोणाला जन्म देणार, नर का मादी? त्याला नर नको होता. आपल्याशिवाय दुसरा नर आपल्या कळपात त्याला नको होता. मग बाजूला जाऊन त्यानं पाडसाच्या रोखानं एकदम झेप घेतली.
ताडकन ती पुढे झाली. डोकं खाली करून पाय रोवून ती उभी राहिली. त्याची धडक तिच्या कपाळावर आली. शिंगांवर शिंग घासली. काही फाटे मानेला घासून गेले, पण सगळं शरीर आपल्या बछड्याच्या आड ठेवून ती ठाम उभी राहिली.
तिच्या डोक्याशी टक्कर होताच त्याचा झोक गेला. तो गुडघ्यावर वाकला. खरं तर कोणत्याही मादीला जरा शिंगानं ढोसून तो उधळून लावत असे. ती इतक्या ठाम उभी राहील ही कल्पनाच नव्हती. धडपडत दुमडलेले गुडघे वर करत तो उभा राहिला आणि मागे फिरला.
पाय पुढं रोवलेले, शिंग रोखलेली ती तशीच जरा उभी राहिली. तो परत गेला. धास्ती गेली हे पाहताच ती तोंड न फिरवताच तशीच मागं आली नि पाडसाला चाटू लागली.
भोवताली साऱ्या माद्या टवकारून पाहत आहेत हे त्याला कळत होतं. आपण जिंकायलाच हवं. आता लढतीत जरा मंदपणा आला. दोघं मागे गेले. दोघांनीही श्वास घेतला, जोर घेतला. इथेच सोडायची का लढाई? पुन्हा वाट पाहायची का दुसऱ्या लढ्याची? पण आपण लढत सोडली नि त्यानं हल्ला केला तर? दोघं पुन्हा पवित्र्यात आले. उसळी घेऊन पुढं झाले. धाकट्यानं मान खाली केली. शिंग पुढे ठेवून जोरानं हल्ला केला. सगळं बळ खर्च करून आपलं शिंग पुढे खुपसलं. त्याचं एक शिंग मोठ्याच्या शिंगाशी घासलं. त्या मोठ्या शिंगाचे दोन फाटे कडाकड मोडले. त्याचं दुसरं शिंग भस्कन आत शिरलं. कुठंतरी मऊ मऊ भागात मोठ्याच्या डोळ्यात शिरलं. आत खुपसलेलं शिंग धाकट्यानं मागं घेतलं. शिंग डोळ्याबाहेर येताच मागोमाग रक्ताचा फवारा आला. लाल लाल रक्त तोंडावरून खाली गळू लागलं. मोठ्या काळ्यानं उठत स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला, पण जोर कमी झाला होता. तो धडपडला, उठला, पडला, पुन्हा उठला. त्याचं सगळं अंग थरथरत होतं. धाकटा पुन्हा हल्ला करील काय? थरथर कापत तोल सावरत तो पळू लागला. धाकट्यापासून दूर पळू लागला. धडपडत धडपडत तो आवाराच्या कुंपणापाशी गेला. तिथं मान खाली करून लुळ्या पायानं उभा राहिला. त्या मिनिटात त्याची सगळी ऐट गेली आणि तो म्हाताऱ्यासारखा दिसू लागला. धाकट्यानं जोरानं श्वास घेतला. माद्या हालचाल करू लागल्या, पुन्हा चरू लागल्या. तो त्या माद्यांच्याकडे गेला. त्यांच्यात शिरून त्यानं चरायला सुरुवात केली. एक मादी त्याच्या जवळ आली, त्याचं गवत खाऊ लागली. त्यानं तिला जोरानं हुसकावलं. तोल सावरत ती बाजूला झाली. त्या क्षणापासून तिनं आणि दुसऱ्या माद्यांनी त्याचा अधिकार जाणला आणि त्या त्याच्यापासून जरा दूर भीतीनं, आदरानं वावरू लागल्या.